तालुक्यातील गोंदूर येथे सरपंच पदासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी तथा मंडळ अधिकारी दीपक महाले, मंडळ अधिकारी प्रशांत काकडे, ग्रामसेवक सुधीर भामरे, सुनील सुरसे यांनी कामकाज पाहिले. सदस्य कल्पना प्रदीप भदाणे यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाली आहे. तत्कालीन सरपंच कैलास पाटील यांचा कार्यकाळ पूर्ण झाल्याने त्यांनी राजीनामा दिल्याने सरपंच पदाची निवडणूक बिनविरोध केली. सरपंचपदी कल्पना प्रदीप भदाणे यांची निवड झाल्याबद्दल ग्रामस्थांनी गुलालाची उधळण करत फटाक्याची आतषबाजी करून जल्लोष साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत गावातून मिरवणूक काढण्यात आली.
मला जे सरपंच पद मिळालेलं आहे, आमचे ग्रामपंचायत सर्व सदस्य त्यांनी सहकार्य के सहकार्य केल्याबद्दल, जी चार वर्ष समा गावाची कामं केलेले आहेत सरपंच, उपसरपंच, त्याचप्रमाणे मी पण करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद. स सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या सहकार्याने
सदस्यांना सोबत.
मी म्हणजे नाही नाही नाही
मी पण सर्व व्यव कामं करण्याचा प्रयत्न करेल.
गावाचं वैशिष्ट्य आणि त्याच्यात ग्रामपंचायतीचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही वेगवेगळे पॅनल जरी असले तरी सगळे सदस्य खेळीमेळीने पूर्ण पाच वर्ष राहत असतो.
मी अंगठा देव नाही, सरपंच नाही. हां,
फक्त जो निवडणुकीचा कालावधी होता ग्रामपंचायतीचा त्याच वेळेस फक्त लांब राहतो, पण त्याच संध्याकाळी आम्ही सर्व एकत्र येत असतो आणि एकमेकांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करत असतो. आज तसंच दिसून आलं. आम्ही जरी विरुद्ध पॅनलला होतो, परंतु जे सत्ताधारी पॅनल होतं त्या सगळ्यांनी आम्हाला मनापासून खूप सहकार्य केलेलं आहे, म्हणून त्यांना धन्यवाद दिलं ते कमीच पडणार, पण मी त्यांच्या ऋणात राहू इच्छितो.
अभिनंदन असं म्हणा.
आणि या सविताताई आणि अनिता यांनी त्यांच्या काला कार्यकाळात जी विकासाची कामं केली त्या कामांमुळे त्यांना उत्कृष्ट असा पुरस्कार देखील प्राप्त झालेला आहे त्यांच्या कार्यकाळात. तसंच यापुढील जे विकास कामं असतील ते पण त्याच पद्धतीने सगळ्यांच्या सहकार्याने, सर्व ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच यांच्या सहकार्याने करण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि तसंच पुरस्कार प्राप्त करण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन या क्षणी देतो मी.
यावेळी उपसरपंच हिरामण पाटील, सदस्य शरद भदाणे, रामकृष्ण नेरकर, शरद पुंडलिक पाटील, कमलबाई नरहर पाटील, वानुबाई तुकाराम गिरी, गोपीचंद गायकवाड, रेखा भिल, देवसिंग भिल, माजी पंचायत समिती सदस्य प्रमोद भदाणे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.